बाहेर आलो आहोत आणि फिरायला जातो आहे ना कुठे, मरीन लाईन आणि गेट ऑफ इंडिया तिकडे जातोय माझ्या फ्रेंडसोबत. तर आम्ही आता तिकडेच भेटणार. आता फ्रेंड नाही येणार. फ्रेंडला आहे की फ्रेंड? ठीक आहे, नाही बोलते. तर ठीक आहे, चला मग आता भेटू आपण डायरेक्ट मरीन लाईनला. आता आम्ही लोकल ट्रेनमध्ये बसलो, तसं जागा नाही भेटली.
कल आई ना, सही में बोल.
आणि अजिंक्य की नाही जेंट्स डब्यात गेला, लेडीज डब्यामध्ये अलाउड नाही त्याला, त्यासाठी तो एकटाच नाही तिकडे. आता गर्दी झाली आता खूप, दाखवते तुम्हाला. हा.
शकता ते किती मोठा टावर आहे. खूप मोठा, कॅमेऱ्यात सुद्धा येत नाहीये. किती मोठा टावर आहे. अरे बापरे बाप. आपली मुंबई सुद्धा फॉरेन कंट्री सारखी दिसणारी थोड्याच वर्षात आता. थोड्याच वर्षात. बघू शकता किती मोठे टावर आहे.
आता सगळी लोकल खाली झाली आहे ना आणि आता आम्हाला उतरायचं सुद्धा. 1.5 तास झाला आम्हाला इथं बसून. आता लास्ट स्टॉप आहे, तिथंच उतरणार. कसं वाटतंय? दादा दुसऱ्या डब्यामध्ये, जेंट्स डब्यामध्ये. आता त्याला व्हिडिओ कॉल करते आणि उतर बोलते. आता गर्दी बिलकुल नाही, तुम्हाला दाखवते.
तर तुम्ही बघू शकता, गर्दी कुठे पण नाहीये, काहीच नाही गर्दी, फक्त थोडके लोक आहेत. काय आई आणि तिथं आहे शबना.
मी आलो नाही की नाही? अजिंक्य सुद्धा आला उतरून. कसं वाटलं आजू एकट्याला बसून? चला, आता कुठे जायचंय? मिस शायना तिकडे जायचंय काय बोलू? मरीन लाईन. चलो चलो चलो, निकलो. मी आलो आता है ना मयुरी? चल समोर हो अजिंक्य. आलोत मयुरी, बसलो तिथे आणि ऊन खूप आहे. मग दाखवते असा. वा, इधर का अच्छा निकल रहा है हो.
ते काढते व्हिडिओचा.
डबल डेकर बस आणि AC आहे बरं का ही बस. वा. काय बस आहे, <laughs> भारीच एकदम. आता थोडंसं ऊन कमी झालंय ना, आम्ही इथं बसलो असं. छान आहे मयुरी, <laughs> खुश ना? तुला खूप यायची इच्छा होती मयुरीला.
खूप काय, खूप काय, खूप.
आलोत आम्ही. मागचा व्ह्यू बघा असा. सेट होतोय, एकदम छान वातावरण आहे ना अजू?
हो.
खूप आता रश पण व्हायला आता. मयुरी कुठे आहे? आम्ही बसतो इथं थोडस. बघू शकता किती रश झालाय आता इथे. सनसेट होतोय असं छान. इथे वॉक करतो असाच आम्ही. मयुरी इकडे, मयुरी, शबना ना अंदर, शबना. ते तीन तीन आहेत, बापरे. मयुरी तर खूप घाबरती आली इथं. इथं शबना, हाय शबना. <laughs> केले हॉटेलला सांता. आणि इथं रोड ट्रॅफिक, तर रश खूप झालाय आता. आणि आता जातोय गेट ऑफ इंडियाला आम्ही. थोडा वेळ अजून थांबू इथं, है ना मयुरी? <laughs> चल चल चल. फिरतोय असं छान एकदम. हवा थंडगार सुटली एकदम. <laughs> मी तर बसचा वेट करतोय, बसच येत नाही. किती वेळ झालं? 15-20 मिनिट झालं. कंटाळा यायला उभा टाकून आहे ना अजून. आता अजून चेहराच आला नाही.
रोज बसमध्ये आहे ना, फ्रेश आहे.
चल.
हे बघू शकता. आम्ही वरती येऊन बसलात आता, है ना? ऐसा.
आता मी वरच्या पुढच्या सीटवर बसली आहे. तुम्ही बघू शकता चर्च गेटला किती गर्दी आहे, किती गर्दी आहे. प्लस इथं चर्च गेट सुद्धा लिहिलेलं दिसतंय. जात होता.
अरे क्या उससे खंबा लिया था रे इसका पैसा.
तर आता आपण वरती बसलेलो आहोत आहे. एकदम छान असा व्ह्यू येतोय समोरूनच, एकदम भारी.
दो चीज के लिए सेव कर रहे हैं, एक मेरा गाड़ी.
तर हे काय माहिती कोणतं मैदान आहे. सीट्स वगैरे लावलेत, काय माहिती. वाव. खूप मोठा आहे ग्राउंड. काय माहिती कोणता ग्राउंड आहे. वाव.
इथं अजिंक्य बसलाय, इकडं मयुरी बसली अशी. बसमधून आता गेट ऑफ इंडियाला जायला पण बस आहे, तिथंच लाईन आहे बाहेर, तिथूनच तिकीट काढायचं आहे आता. बघू शकता, ही बस आहे. इथं मयुरी, इथं अजिंक्य. बसमध्ये जातोय आता. अजून वरती बसायचंय. अरे शूज.
कुठे गेली? अजून इथे बसमध्ये बसलोत आम्ही. काय करणार, खूप धावपळ आहे आज.
काही सनसिटी.
आज आहे ना इकडे सजावट वगैरे.
किती गर्दी आहे, किती गर्दी आहे. 15 मिनिटं झालं. अयो, ये वाटतं चर्च आहे, चर्च आहे बाबा. टाइम भेटेल तर जाऊया, नाही तर नाही.
चल, गेट ऑफ याला आणि तुम्हाला आता ताज हॉटेल दाखवते. काय भारी व्ह्यू आहे, एकदम भारी. दाखवते तुम्हाला ताज हॉटेल. इंडिया बघू शकता.
गेले की तिथे त्यांना जायची घाई असते. ते 5 मिनिटं तुला टेकत
पाठीमागे हॉटेल आहे, बघू शकता असं. हा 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 काय सुंदर दिसतंय अंधारामध्ये. काय सांगू मयुरी, अजिंक्य इकडं असं भारी दिसायला मयुरी. बघू शकता हॉटेल. फुटपाथून आम्ही चालायला. हा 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 किती वर्षानंतर आले संध्याकाळी मी, म्हणजे आलेच नाही किती दिवसानंतर, दिवस नाही वर्ष. बापरे. आता काय भारी दिसते. इथं आहे मोठं हॉटेल. काय गर्दी आहे बापरे, तुम्हाला दाखवते. आणि इकडे गेट ऑफ इंडिया आपला असा बघू शकता बांधलाय असा. न्यू इयरचं फंक्शन आहे वाटतं इथे असं. मयुरी इथं आहे. कसं हॉटेल मयुरी, भारी ना? इथे बघा ताज हॉटेल, इथे हे दुसरं ताज हॉटेल, एकदम भारी. गर्दी किती आहे बघा, भरपूर गर्दी आहे. काय करेल मयुरी? काय कुठे मोबाईल तुझा? हे अजिंक्य इथं. बहुत अच्छा लग रहा है, बहुत. ये देखो, किती वर्षानंतर आले मी खरंच. रात्री तर कधीच आलो नाही, फर्स्ट टाइम आलोत माहिती आहे का. आणि आता वाजले 7:30 रात्रीचे, बघू शकता. हा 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 इथून हलूच वाटत नाही माहिती आहे का, वाटतं इथंच बसावं. <laughs> मयुरी बोर झाली आता, फिरायचं पण बोर पण होतीये. आता खूप उशीर झालाय. मयुरी इकडे, मयुरी लय फिरायची इच्छा होती तिला सुट्ट्यामध्ये. चला, खूप रश पण आहे बाबा, भरपूर आहे. सगळी मुंबई इथंच आली काय असं वाटते न्यू इयर सेलिब्रेट करायला.
भूक लागली, चला आता काय.
भूक लागली, आता काहीतरी खाऊन घेतो आम्ही.
तर इथे इथं चढत आहे बसमध्ये.
आम्ही चर्चगेटला आलोय आणि अजिंक्य मयुरी इथं पार्टी आहे, त्याला फ्रँकी खायची आहे. अजिंक्य आला. खूप गर्दी आहे, तुम्हाला दाखवते. चर्चगेट खूप गर्दी आहे. मयुरी अजिंक्य इकडे आले. लाईन आहे इथं पण झालाय, पण खूप उशीर.
9 वाजले.
की आलंय असं.
अरे घे ना लवकर.
कॉफी घेते मी इथं. आम्ही बसलो होतो आता लोकलमध्ये घरी जाण्यासाठी रिटर्न. आजचा दिवस आमचा होता आणि फ्रँकी आता आम्ही खातो अशी ना. अजिंक्य तिकडे हाय का राजू? अजिंक्य तिकडच्या डब्यामध्ये खातो. मग आता हे असं खूप भूक लागली आहे भयानक. मयुरी तर वडापाव खायली. काय काय खाणार ग?
अरे, आता फ्रँकी खात आहे.
मी आता उभं टाकले, खूप रश झालाय आता, तुम्हाला दाखवते. दुसऱ्यांना पण जागा द्यायला पाहिजे बसायला. सगळे जॉबहून येतात ना. आता बोरिवली गेली, आता मी उभं टाकली, आता वसईपर्यंत बस टाकणार. असं माझी फ्रेंड पण उभं टाकली. आम्ही दोघी पण, पोरं बसलेलीच आहेत. आता उतरायचं आहे आम्हाला, वसई आली. आलो एकदाची वसईला, आमच्या वसईला. काय ना मयुरी? फायनली झालं. 5 मिनिटात घरी जाणार, वॉक करीतच जाणार की ऑटोनी. पाय दुखतात फिरू फिरू, आहे ना? कारण मरीन लाईनला एवढा वॉक केलाय ना आम्ही, काय सांगू, आहे की नाही?
हा.
9:52, 9:40. हे आमच्या वसईचं असं गर्दी बिलकुल नाही आता. मैं पीछे पीछे हूँ अभी, बहुत थक गई. चलो, मी आलो घरी आणि मयुरीचा वॅकेशन एकदम मस्त सेलिब्रेट झाला आहे ना, आहे की नाही? तिला जायची इच्छा होती, जाऊन आलात मग असं एकदम फिरून आलात. आज आजचा दिवस असा होता एकदम वेगळा.
ट्रेन मध्ये येताना हे घेतलं मला.
ट्रेनमध्ये ती व्हिडिओ पण नाही काढला मयुरी, कानातलं हे सगळं आलं होतं, ते हे तिनं घेतलं असं. चला मग आजचा व्हिडिओ इथे एंड करते. आवडला तर नक्की नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला बाय, गुड नाईट.